नमस्कार सर्वांना, जय ज्योती जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्रीशक्तीपीठ, यवतमाळ. 27 फेब्रुवारी वि वा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. त्यांच्या स्मरणार्थ साजरा केला जाणारा मराठी भाषा गौरव दिवस. त्यांच्या प्रासादिक शैलीतून आणि योगदानातून त्यांनी मराठी साहित्याला एक अनुपम आणि अजरामर शिखरावर नेऊन ठेवले आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके अशा शब्दात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा गौरव केला आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, नरहरी सोनार, सावतामाळी, चोखोबा, गोरा कुंभार, संत रामदास आदींनी भक्तीचे गुणगान गाताना मराठीचे जतन, संवर्धन व संरक्षण अंतःकरणापासून केले. शिवरायांची मराठी, महाराष्ट्रातील प्रत्येकाची ओळख ही मराठीच. या मायमाऊलीने आम्हाला काय नाही दिले? सर्वोत्तम साहित्य, कला, संस्कृती, पोशाख सगळं काही दिलंय. मराठी भाषेवरील प्रेम हे देवघरातील समईसारखं तेवत ठेवलं पाहिजे असं स्वतः कुसुमाग्रज म्हणायचे, ते काही उगीच नाही. अभिजात दर्जा प्राप्त माय मराठीच्या जपणुकीसाठी, रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी आपण सर्व मराठी भाषिक प्रयत्न करूया. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटावर टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटावर टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. जय मराठी, जय महाराष्ट्र.